आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी खाली ढगात जाशील. अह नडाच्या वार्ता करू नको तू, पोटत चिटकून राहशील. दोस्तांच्या मनातला दिलदार राजा मी, पावर दमदार हाय र. अरे शिस्तीत रा बेट्या, उडू नको दादा, मी अंगार भंगार नाही रे. अरे शिस्तीत रा बेट्या, उडू नको दादा, मी अंगार भंगार नाही रे.
पुढच्या गुरुवारी काय करतो माहिती का लक्ष्मीपूजन त्या खोलीतच मांडते मोकळं दाखव.
हम्म. हम्म.
आरत्या मोठ्या लावून समया आहे का नाही?
चालतंय की.
गेल्या तर पण म्हणलं तीन तिकडं होईल म्हणलं, मग दोन मंगळ गुरुवार मांडला त्या खोलीत आहे का नाही?
अरे.
तिकडच्या बाजूला लोगो लावले का नाही त्या बाजूला, मग तोंड तिकडे होते ना पूर्वेला.
हम्म. हम्म.
मस्तपैकी मांडते डेकोरेशन करून.
अरे भेंडी, आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काळी ढगात जाशील. अहे नडायच्या वार्ता करू नको तू, पोटत चिटकून राहशील. जय शिवराय, जय शिवराय दादा. <clears throat> Rahul भाऊ नमस्कार. सुनील भाऊ जय शिवराय, जय शिवराय दादा. भेंडी, हे का आलं नाही बरं? नोटिफिकेशन का आलं नाही? काय माहित नोटिफिकेशन का आलं नाही. या भावानो, टीम कोड दिला, जॉईन करा. नोटिफिकेशन कसं काय गेलं नाही काय माहित. भावानो, तुम्हाला नोटिफिकेशन आलं काय रे? काय माहित आता कसं काय गेलं नाही. या भावानो, टीम कोड दिलाय. एक रॅन्डम खेळू आता तर नोटिफिकेशन.